नमस्कार मित्रो हो, आपण जर कामगार असाल तर आपल्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. मित्रो हो, आपल्याकडे जर ई श्रम कार्ड असेल तर आपल्याला 2 लाख रुपयाचा विमा हा शासनाकडून दिला जाणार आहे. मित्रो, यासाठी अटी शर्ती नेमक्या काय आहेत, पात्रता काय लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने आणि कुठे करायचा आहे, याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर कामगार असाल, आपल्याकडे ई श्रम कार्ड असेल तर आपल्यासाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात ज्या कामगारांकडे ई श्रम कार्ड आहे त्या कामगारांना 2 लाख रुपयाचा विमा मिळणार आहे, या संदर्भातील ही सविस्तर अशी माहिती. तर मित्रो, असंघटित कामगारांना सामाजिक सुरक्षितता पुरवण्याच्या उद्देशाने असंघटित कामगारांचा राष्ट्रीय डेटाबेस तयार करण्याचा निर्णय केंद्र शासनामार्फत घेण्यात आला आहे आणि त्या अनुषंगाने दिनांक 26/8/2021 पासून असंघटित कामगारांची नोंदणी ई श्रम पोर्टलवर सुरू करण्यात आली असून ई श्रम पोर्टलवरील नोंदीत असंघटित कामगारांना अपघाती विमा प्रदान करण्याचे केंद्र शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने नोंदणीकृत असंघटित कामगार किंवा दावेदारांकडून दावे आणि तक्रारी अनेक राज्यांना प्राप्त झाल्या आहेत. ई श्रम पोर्टलवरील दिनांक 26/8/2021 ते दिनांक 31 मार्च 2022 पर्यंत नोंदीत असंघटित कामगारांना अपघाती विमा प्रदान करण्याचा केंद्र शासनामार्फत निर्णय घेण्यात आला आहे. तर मित्रो हो, आपल्या लक्षात आला असेल तर कोणाला या अपघाती विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. तर मित्रो, आपण जर 26 ऑगस्ट 2021 नंतर आणि 31 मार्च 2022च्या आधी ई श्रम पोर्टलवरती आपली कामगार असल्याची नोंदणी केलेली असेल तर आपल्याला या अपघात विमा योजनेचा लाभ मिळणार आहे. आता मित्रो हो, लाभ मिळण्यासाठी त्यासाठीची मार्गदर्शक तत्वे नेमकी काय आहेत, अर्ज नेमका कशा पद्धतीने करायचा आहे आणि कुठे करायचा आहे या संदर्भातील माहिती देखील या शासन निर्णयासोबत दिलेली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, केंद्र सरकारचं लेटर यासोबत जोडण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला जो आहे तो म्हणजे मार्गदर्शक तत्वे या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आपण पाहणार आहोत तो म्हणजे स्कीम बेनिफिट, म्हणजेच या योजनेचा लाभ जो आहे तो कुणाला मिळणार आहे. या ठिकाणी 3.1 आणि 3.2 दिलेला आहे. पहा, मी मराठीत आपल्याला या ठिकाणी सांगतोय, इंग्लिशमध्ये जरी लिहिलेला असेल तरी मराठीमध्ये आपल्याला त्यामधली माहिती सांगणार आहे. तर 3.1 मध्ये लिहिलेलं आहे, ही योजना 31 मार्च 2022 पर्यंत ई श्रम पोर्टलवर आधीच नोंदणीकृत असंघटित कामगारांच्या अपघाती मृत्यू किंवा अपंगत्वावर लागू होते.
अनुग्रह लाभ देण्यासाठी ऑपरेशनल सूचना किंवा व्याख्या खालीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी जी व्याख्या करण्यात आलेली आहे ती 3.2 मध्ये देण्यात आलेली आहे, ते आपण या ठिकाणी पाहू शकता. तर प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत अपघाताची जी व्याख्या करण्यात आलेली आहे ती म्हणजे बाह्य, हिंसक आणि दृश्यमान माध्यमांमुळे झालेली अचानक, अनपेक्षित आणि अनैच्छिक घटना अशी केली जाते. श्रम आणि रोजगार मंत्रालय ई श्रमवर सुरू केलेल्या आकस्मिक दाव्यांचे निराकरण करण्यासाठी त्याच व्याख्येने पालन करेल. तर मित्रो, या बाबतीतच आपल्याला या ठिकाणी अपघात विमाचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रो, 3.3 मध्ये काय दिलेलं आहे पहा, details of benefits to be disbursed. तर 2 लाख रुपयाचा जो विमा कामगारांना दिला जाणार आहे तो नेमका कशा पद्धतीने आणि कोणत्या अपघात विम्यासाठी किंवा अपंगत्वासाठी आपल्याला 2 लाख रुपये किंवा 1 लाख रुपये विमा दिला जाणार आहे या ठिकाणी दिलेला आहे. तर या ठिकाणी पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे अपघातामुळे मृत्यू झाला तर 2 लाख रुपयाचा विमा दिला जाणार आहे. त्यानंतर 2 नंबरमध्ये ए लिहिलेला आहे पहा, त्या ठिकाणी दिलेला आहे दोन्ही डोळ्यांचे एकूण आणि भरून न येणारे नुकसान किंवा दोन्ही हात किंवा दोन्ही पाय वापरण्याचे एकूण आणि भरून न येणारे नुकसान किंवा एका हाताच्या वापराचे आणि भरून न येणारे नुकसान. त्यानंतर मित्र हो, एक पाय किंवा एक हात आपला जर कुठल्या कारणास्तव निकामी झाला असेल आणि असं नुकसान जर आपलं भरून येणारं नसेल तर त्यासाठी देखील आपल्याला 2 लाख रुपये विमा दिला जाणार आहे. त्याचबरोबर एका डोळ्याची दृष्टी कमी होणे यासाठी देखील 2 लाख रुपये विमा दिला जाणार आहे. त्यानंतर 3 नंबरमध्ये दिलेला आहे ए आणि बी, त्यामध्ये दिलेला आहे पहा, एका डोळ्याचे संपूर्ण आणि भरून न येणारी हानी किंवा एक हात किंवा एक पाय वापरण्याचे किंवा भरून न येणारे नुकसान यासाठी 1 लाख रुपये विमा दिला जाणार आहे. त्यानंतर मित्र हो, 4 नंबरला दिलेला आहे पहा, इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजेच पात्रतेचे निकष नेमके काय आहेत. तर 4.1 मध्ये दिलेला आहे सर्व असंघटित कामगार जे 31 मार्च 2022 रोजी किंवा त्यापूर्वी ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत आहेत आणि वर नमूद केल्याप्रमाणे व्याख्येमध्ये समाविष्ट आहेत ते दावा सुरू करण्यास पात्र असतील. तर मित्रो, आपण जी वरती व्याख्या पाहिलेली आहे त्या व्याख्येनुसार आणि आपण जर 31 मार्च 2000 पूर्वी असंघटित कामगार म्हणून ई श्रम पोर्टलवरती नोंदणी केलेला असेल तर आपल्याला या अपघात विमा योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर 4.2 दिलेला आहे, ई श्रमवर नोंदणी केल्यानंतर आणि 31 मार्च 2022 रोजी किंवा त्यापूर्वी घडलेल्या घटनांना सानुग्रह अनुदानासाठी विचारात घेतले जाईल. त्यानंतर 4.3 आहे, एक असंघटित कामगार ज्याच्या वतीने दावा सुरू करायचा आहे त्याने घटनेपूर्वी ई श्रम पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे आणि दावा सुरू करण्यापूर्वी ई श्रम VAN क्रमांक तयार करणे आणि प्रमाणित करणे आवश्यक आहे. तर मित्रो, आपल्याकडे ई श्रम पोर्टलवरती नोंदणी केल्यानंतर एक VAN क्रमांक, VAN number आपल्याला दिला जातो, जो की आपल्या ई श्रम कार्डवरती आपल्याला पाहायला मिळेल.
तो नंबर आपल्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजेच आपली ई श्रम पोर्टलवरती नोंदणी करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला या अपघात विमा योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यानंतर 4.4 दिलेला आहे पहा, ई श्रमवर नोंदणीकृत असंघटित कामगार नोंदणीपासून 31 मार्च 2022 पर्यंतच्या कालावधीत आयकर भरणारा किंवा EPFO किंवा ESIC या सक्रिय सदस्य नसावा. तर मित्रो, 4.4चा जो मुद्दा आहे तो म्हणजे आपण जर आयकर भरणारा असाल किंवा EPFOचा लाभ घेत असाल तर आपल्याला या अपघात विमा योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आता त्यानंतर मित्रो हो, खाली 5 नंबरचा पॉईंट दिलेला आहे पहा, essential document supporting to the condition, म्हणजे आपल्याला कोणत्या कारणासाठी काय डॉक्युमेंट जोडायचं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. त्यातील पहिला जो कॉलम आहे ते म्हणजे डेट जे लिहिलेलं आहे, म्हणजे मृत्यू जर झाला असेल एखाद्या कामगाराचा तर त्यासाठी काय कागदपत्र जोडावे लागणार आहेत, तर त्यासाठी दावेदाराचा आधार क्रमांक, त्यानंतर VN card number, म्हणजे आपल्याला जो ई श्रम पोर्टलवरील नोंदणी केल्यानंतर ई श्रम कार्ड जे मिळालेलं आहे त्या कार्डवरचा जो VN number आहे तो द्यावा लागणार आहे. त्याचबरोबर डेथ सर्टिफिकेट देखील आपल्याला यासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर मृत्यूच्या कारणाचे वैद्यकीय प्रमाणपत्र देखील आपल्याला यासोबत जोडावं लागणार आहे, जी की मेडिकल सर्टिफिकेट आपण म्हणतो ती देखील आपल्याला यासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर 5 नंबर दिलेला आहे पहा, घटनेच्या वेळी दाखल केलेला FIR किंवा पंचनामा देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. अर्जाचा नमुना देखील मित्रो मी आपल्याला खाली दाखवणार आहे कसा आहे आणि तो कुठे भरून द्यायचा आहे. तर मित्रो, त्यानंतर 6 नंबरचं जे कागदपत्र आहे, जर आपण डेथ झाल्यानंतर म्हणजे मृत्यू झाल्यानंतर या अपघात विमा योजनेचा लाभ घेत असाल तर त्यासाठीचं 6 नंबरचं कागदपत्र आहे, शवविच्छेदन अहवाल अपघातामुळे मृत्यूचे कारण सिद्ध करतो. तर मित्रो, अपघातामुळे जर मृत्यू झाला असेल आणि या अपघात विमा योजनेचा आपण जर लाभ घेत असाल तर त्यासाठी शवविच्छेदन अहवाल देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर मित्रो, 7 नंबरचा पॉईंट आहे, दावेदार अल्पवयीन असल्यास दावा किंवा जारी करताना केलेले पालकत्व प्रमाणपत्र देखील सादर केलं पाहिजे. तर मित्रो, दावेदार जर अल्पवयीन असेल तर त्या संदर्भातील पालकत्व प्रमाणपत्र देखील या अर्जासोबत आपल्याला जोडावं लागणार आहे. आता त्यानंतर मित्रो हो, डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्व जर आपल्याला आलेलं असेल कुठल्या कारणास्तव तर त्यासाठी जर आपण या अपघात विमा योजनेअंतर्गत अर्ज करत असाल तर त्यासाठी कागदपत्र काय लागणार आहे, तर नंबर 1 आहे दावेदाराचा आधार क्रमांक, त्यानंतर VN card किंवा नंबर म्हणजेच आपला ई श्रम कार्डवरचा जो VN number आहे तो देखील लागणार आहे. त्यानंतर 3 नंबरला दिलेला आहे पहा, हॉस्पिटल रेकॉर्ड, ज्यामध्ये अपघातामुळे आलेले अपंगत्व दर्शवणारा डिस्चार्ज सारांश, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जेव्हा आपण ॲडमिट होता, आपण एखादा अपघात झाल्यानंतर त्यानंतर डिस्चार्ज जो आपल्याला मिळतो हॉस्पिटलमधून, ते डिस्चार्ज कार्ड देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर 4 नंबरचा पॉईंट आहे, राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारच्या अधिकृत कर्मचाऱ्यांनी जारी केलेले अपंगत्व प्रमाणपत्र देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. त्यानंतर 5 नंबरचा पॉईंट आहे, दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरण विभाग, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकारद्वारे जारी केलेले अद्वितीय अपंगत्व ओळखपत्र ते देखील आपल्याला या अर्जासोबत जोडायचं आहे, जर आपल्याला अपघातामुळे अपंगत्व आलेला असेल तर. त्यानंतर मित्र हो, ए नंबर दिलेला आहे पहा, This documents are essential to be uploaded, म्हणजे ही कागदपत्र अपलोड करणं आपल्याला आवश्यक आहे. बी दिलेला आहे, The document will be verify against the original document, मूळ कागदपत्रांच्या विरुद्ध कागदपत्रांची तपासणी जी आहे, पडताळणी जी आहे ती आपली केली जाईल. तर मित्र हो, आपण अशा पद्धतीने अर्जासोबत ही कागदपत्र दिल्यानंतर आपली जे अर्ज जो आहे तो क्लेम प्रोसेससाठी जाणार आहे. क्लेम प्रोसेस नेमकी कशा पद्धतीने दिलेली आहे याची माहिती देखील या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर मित्र हो, या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हास्तरीय समिती देखील स्थापन करण्यात आलेली आहे. आता मित्र हो, या ठिकाणी आपण पाहू शकता, आपल्याला जर या योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल, या अपघात विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर यासाठी आपल्याला विहित नमुन्यामध्ये हा अर्ज सादर करायचा आहे. या ठिकाणी अर्जाचा नमुना देखील दिलेला आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. हा अर्जाचा नमुना मी आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती दिलेला आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हा अर्ज मित्रो आपण सविस्तररित्या भरून आपल्या
डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट ऑफिसमध्ये दिलेल्या सर्व कागदपत्रांसह हा अर्ज सादर करायचा आहे.
त्यानंतर आपल्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रो, हा जो अर्ज आहे तो नोंदणीकृत असंघटित कामगाराने त्याच्या अपघाती अपंगत्वाचा दावा किंवा असंघटित कामगारांचा मृत्यू झाल्यास त्याच्या कायदेशीर वारसांनी देखील भरू शकतात. तर मित्रो, अशा पद्धतीने असंघटित कामगारांना अपघातानंतर 2 लाख रुपये विमा दिला जाणार आहे. या संदर्भातील ही महत्त्वाची अशी माहिती होती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.